श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पारू मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की पारू आदित्यचा विचार करत असते. आदित्यने जो निर्णय घेतलाय आणि ते सांगितलेलं की पुढच्या आठवड्यामध्ये साखरपुडा होणार आहे, याबद्दल पारू खूप विचार करत असते. तिला खूप वाईट वाटत असतं. पारू म्हणते, आदित्य सरांनी साखरपुड्याचा निर्णय घेतलाय, पण मी का एवढी अस्वस्थ आहे, का मला एवढं वाईट वाटतं? खरं तर मला या सगळ्या गोष्टीचा आनंद व्हायला हवा होता, तो झालाही असता, पण मला जे अनुष्का मॅडमबद्दल समजलं ते सगळं काय होतं का फक्त माझाच गैरसमज होता? दिशाने जे काही केलं त्यामुळे मी जरा जास्तच विचार करते, असं तर होत नाही ना, असं पारू विचार करत जात असते. आणि तेवढ्यातच तिथे प्रिया येते. प्रिया विचारते, पारू कुठे चालली आहेस तू? तेव्हा पारू म्हणते, आदित्य सरांसाठी दूध घेऊन चालले. प्रिया म्हणते, पारू मला माहिती आहे तू त्या दोघांची खूप चांगली मैत्रीण आहेस, पण तुला माहिती आहे ना आत्तापर्यंत तुझ्यामुळे दादा आणि आई यांच्यामध्ये किती वाद झालाय. अगं आत्ता कुठे सगळं सॉल्व्ह होतंय, सगळं व्यवस्थित होतंय आणि मला असं वाटतं की तुझ्यामुळे अजून काही गडबड व्हायला नको. पुढच्या आठवड्यात आदित्य सरांचा साखरपुडा आहे आणि त्यामुळे तुझ्यामुळे तरी प्रॉब्लेम व्हायला नको असं वाटतं. मला मान्य आहे पारू, तू कधीही चुकीचं वागणार नाही, तुझा हेतू चुकीचा नसतो, पण मला असं वाटतं की आत्ता रिस्क नको घ्यायला. आणि पारू, अगं तुला आदित्य दादांची काळजी घेण्याची अजिबात गरज नाही, कारण त्याची काळजी घेणार त्यांचा हक्काचा माणूस आता इथे आलाय, म्हणून तू अजिबात टेन्शन घेऊ नको आणि ते दूध इथे आण माझ्याकडे, मी घेऊन जाते, तू जा किचनमध्ये काम आवर. असं म्हणून प्रिया हातातील ट्रे घेते आणि आदित्यच्या रूममध्ये निघून जाते. पारूला अजून वाईट वाटतं. पारू रडत मनात विचार करते आणि म्हणते, खरंच आहे, आता त्यांच्या हक्काचं माणूस आहे, त्यांच्याकडे माझी काहीच गरज नाहीये, त्यांच्या आयुष्यात लुडबुड करणं खरंच माझं चुकतं का? पारू रडत किचनमध्ये धावत निघून जाते. तर इकडे प्रीतम विचार करत असतो. प्रीतम म्हणतो, दादाने घाईघाईत निर्णय घेऊन टाकला, पण मला असं सारखं वाटतं की हा निर्णय चुकीचा आहे, काहीतरी चुकतंय, मला हे पटतच नाहीये का असं होतंय. मला माहिती आहे दादा असं नाहीये, असा तडकाफडकीने निर्णय घेणं, घाई निर्णय घेणं हा त्याचा स्वभावच नाहीये. मला माहिती आहे हे सगळं परिस्थितीमुळे त्यांनी केलंय, मला दादासोबत बोलायलाच लागेल असं विचार करून प्रीतम आदित्यकडे जात असतो आणि तेवढ्यातच इथे अनुष्का येते. प्रीतम म्हणतो, अनुष्का तू इथे काय करतेस? अनुष्का म्हणते, अरे प्रीतम, आमचा साखरपुडा ठरला ना, म्हणून मंदिरात गेले होते, सगळ्यांना प्रसाद दिलाय, तूच बाकी होतास, हा घे हा प्रसाद. प्रीतम म्हणतो, मी रात्रीचं गोड खात नाही, सॉरी अनुष्का. तेव्हा अनुष्का म्हणते, मान्य आहे तू खात नसशील, अरे पण हा काय असा साधासुद्धा गोड नाहीये, मंदिरातला प्रसाद आहे आणि प्रीतम मंदिरातल्या प्रसादाला नाही म्हणायचं नसतं, आता हा प्रसाद घे, तुझाच बाकी राहिलाय. प्रीतम तो प्रसाद खातो आणि अनुष्काला आठवतं की मगाशी तिने त्या प्रसादामध्ये काहीतरी मिसळलं होतं. अनुष्का प्रीतमकडे बघते आणि मनात विचार करते. ती मनात म्हणते की प्रीतम, या घरातली माणसं किती भोळी आहेत रे, किती विश्वास ठेवतात, तुम्ही माझ्यावर असाच विश्वास ठेवला. तू अजून मला ओळखलं नाहीस. माझ्या वाट्यात येणाऱ्या प्रत्येकाला मी वाट लावून टाकते आणि मी कोणाचं कसं हाल करू शकते ना ते तू बघत राहा. तर अनुष्का तिथून निघून जाते आणि प्रीतमला एकदम कसं तरी व्हायला लागतं, त्याला चक्कर येत असते. प्रीतम तरी आदित्यकडे जातो. इकडे आदित्य रडत बसलेला असतो. आदित्य मनात विचार करतो आणि म्हणतो, बरोबर आहे, माझा निर्णय अगदी बरोबर आहे. आपल्या माणसासोबत कसला आलंय हरणं जिंकणं, बाहेरच्या लोकांसोबत हरणं जिंकलं, आपल्या लोकांसोबत नाही. आणि इकडे प्रश्नच आईचा आहे. आईचा शब्द खरं करण्यासाठी मी काहीही करीन आणि 100 वेळा मी हरायला सुद्धा तयार आहे. आणि हा जो निर्णय मी घेतलाय ना तो एकदम बरोबर आहे, चुकीच आहे मला नाही माहिती, पण हा निर्णय घेणं जास्त गरजेचं होतं. आजच्या दिवशी मी जे केलं ते बरोबर केलं. आदित्य असा बडबड करत असतो आणि तेवढ्यातच तिथे प्रिया येते. प्रियाने सगळं ऐकलेलं असतं. प्रिया म्हणते, दादा तुम्ही अजिबात विचार करू नका, तुम्ही घेतलेला निर्णय अगदी बरोबर आहे. आदित्य विचारतो, तू का दूध घेऊन आलीस? प्रिया म्हणते, मीच घेऊन आले, पण दादा खरं सांगू का, तुम्ही अगदी योग्य निर्णय घेतलाय. आईसाठी हा निर्णय घेणं जास्त गरजेचं होतं. पण बघा ना, अहो तुमच्या एका निर्णयामुळे आपल्या घरातलं सगळं दुःख गायब झालंय, चैतन्य पुन्हा परत आलं. ते दोघेही बोलत असतात आणि तेवढ्यातच तिथे नशेमध्ये प्रीतम येतो. प्रीतम म्हणतो, एकदम चुकीचा निर्णय घेतलाय दादा तू. प्रीतम खाली पडणार असतो, त्याला प्रिया सावरते. प्रिया म्हणते, प्रीतम हे काय, तुम्ही दारू पिणार आहात, पिऊन आलात का? आधी खूप भडकते आणि आदित्य म्हणतो, प्रीतम हे काय लावलंस तू? प्रिया विचारते, प्रीतम तुम्ही दारू पिऊन आलात का? प्रीतम म्हणतो, तुला काय मी बेवडा वाटतो का? मी नाही दारू प्यायलं, पण हा माझा आदित्य दादा दारू प्यायल्यासारखं डिसिजन घेतोय. एक डिसिजन घेतलाय तू, तुला नाही पटत तर हा निर्णय तू का घेतलास? आदित्य म्हणतो, कसला निर्णय, काय बोलतोस तू आणि काय चालवले आहेस रे? तू मला प्रॉमिस केलं होतं तू दारू पिणार नाही, मग का दारू प्यायलास? तुला कळतंय का आईला कळल्यावरती काय होईल? प्रीतम तू एकटा नाही, आता तुझ्यासोबत तुझी बायको आहे, जबाबदारी आहे तुझी, ती तुला कसं कळत नाहीये? प्रीतम म्हणतो, तुला का सगळ्यांची काळजी असते रे? अनुष्काची, आईची, प्रियाची, सगळ्यांची काळजी तुला, पण पारूची काळजी का नाही तुला? आणि दादा तुला पण वाटतं का मी दारू प्यायलो? हां, वाटू शकतं, कारण या घरात एकमेकांना जज करण्यासाठी सवय पडली आहे तुमच्या लोकांना, आणि पारूला सुद्धा तुम्ही असंच जज करताय. आता सांग, या सगळ्यामध्ये पारूची काय चूक आहे? तुम्ही माय लेकरं एकत्र आलात, पण पारूचं ब्रँड अँबॅसेडर पद का घालवलं तुम्ही? या बिचारीची या सगळ्यामध्ये काय चूक होती? अनुष्काने काही काही सांगितलं आईला आणि आईने निर्णय घेऊन टाकलं आणि तो निर्णय पारूवरती लादला आणि त्यामुळे तू चिडलास. तू चिडला म्हणून आई चिडली आणि आई चिडली म्हणून तू चिडला आणि हे भांडणं टोकाला गेली. या सगळ्यामध्ये तू निर्णय घेऊन मोकळा झाला, सगळे खुश झाले, पण या सगळ्यात पारूचं आयुष्य उद्ध्वस्त होतं ते तुम्हाला दिसत नाही का?
प्रिया म्हणते, प्रीतम अहो, हा पारूला त्या पदावरून काढण्याचा निर्णय आईचा होता. प्रीतम म्हणतो, बरोबर. अहिल्यादेवी किर्लोस्कर, किती दिवस आईचा निर्णय आईचा निर्णय म्हणून आपण आपली वाट लावून घ्यायची? कोण कोण आहे ती? देव आहे का? देव नाही ना, माणूस माणूस आहे ना? मग का तिचा निर्णय ऐकायचा आपण? आई माझ्या वेळेस पण चुकली होती, तुला आठवण आहे ना? तिने माझ्या वेळेस पण चुकीचा निर्णय घेतला होता. दिशाला घरात आणायला निघाली होती आणि आता तुझ्या वेळेस पण ती चुकते. आदित्य प्रीतमची कॉलर धरतो आणि त्याला उचलतो. आदित्य प्रीतमला प्रियाच्या अंगावर ढकलून देतो आणि प्रियाला म्हणतो, प्रिया याला घेऊन जा, याला कळत नाहीये तो काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय. आणि ए प्रीतम, आईच्या विरोधात मी एक शब्दही ऐकून घेणार नाहीये, जा निघ इथून. प्रिया प्रीतमला थांबवण्याचा प्रयत्न करते. प्रीतम तिला ढकलून देतो आणि म्हणतो, ए थांब दोन, अहो बोलता येत ना, तुझं काय काम आहे? प्रीतम पुढे येतो आणि आदित्यला विचारतो, तू का त्या अनुष्कासोबत साखरपुडा करतोस? कोण आहे ती अनुष्का? तू तिला किती ओळखतोस? अरे दुसऱ्या बाजूला पारू आहे, आपली पारू तुमची इतकी चांगली मैत्रीण आहे, तुमचं इतकं चांगलं बॉन्डिंग आहे. तुला आठवतं का दादा ते ॲड शूट तू पारूसोबत केलं होतं, तिच्यासोबत फेरे घेतले होते, मंगळसूत्र घातलं होतं, तिला आपण प्रियाच्या गावी घेऊन गेलो होतो, त्यावेळेस तुम्ही दोघांनी संसार केला होता, आठवतंय का तुला? आता एवढं सगळं होऊन सुद्धा तू लग्नानंतरचे विधी अनुष्कासोबत केलीस. स्वार्थी आहेस तू, स्वार्थी सेल्फिश आहेस तू. तेव्हा प्रिया म्हणते, प्रीतम तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? कळत नाहीये, आपण नंतर बोलू, चला खाली, आई येतील, त्यांनी ऐकलं तर खूप गोंधळ होऊन जाईल. प्रीतम म्हणतो, मी कुणाला घाबरत नाही, चल तू बाजूला हो. तो प्रियाला ढकलून देतो. तर प्रीतम आदित्यची गचरी धरतो आणि म्हणतो, तू कोण आहेस रे? आदित्य किर्लोस्कर, तू असा वागतोस का? काय करतोस पारूसोबत? बोल ना. प्रिया प्रीतमला थांबवते आणि म्हणते, प्रीतम आपण नंतर बोलू, चला तुम्ही. प्रीतम तिला ढकलून देतो आणि प्रिया भिंतीवर आपटते, तिच्या डोक्याला लागलेलं असतं. आदित्य प्रीतमच्या जोरात एक कानाखाली मारतो, प्रीतम खाली कोसळतो. आदित्य प्रियाकडे धावत जातो आणि प्रियाला किती लागले हे बघतो. तो तिला बेडवर बसवतो आणि प्रीतम टाळ्या वाजवायला लागतो. प्रीतम म्हणतो, वा आदित्य किर्लोस्कर, वा मस्त, आज तू माझ्यावर हात उचललास ना, आत्तापर्यंत तुझ्या निर्णयामध्ये मी होतो, चूक बरोबर हे मी पाहिलं नव्हतं, पण आत्ता हा साखरपुडा केल्यानंतर काय होईल ना, या सगळ्याची जबाबदारी तुझी असेल, माझी नाही, असं म्हणून प्रीतम निघून जातो. प्रियाला किती लागले हे आदित्य बघत असतो आणि तो रडत असतो. प्रिया म्हणते, दादा तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी बघते, मी बघते, तो काय बोलतोय काय करतोय काहीच समजत नाही, त्यांना शुद्धी नाहीये, मी सांगते ना, उद्या ते स्वतः माफी मागायला येतील, मी जाते त्यांच्याशी. प्रिया डोकं धरून निघून जाते आणि आदित्य रडत बसलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी प्रीतम आपल्या रूममध्ये झोपलेला असतो. आता प्रिया तिथे बसून असते. प्रियाच्या डोक्यात खूप लागलेलं असतं आणि दरवाजा लॉक होतो. पारू आतमध्ये येते. पारू प्रियाची ती अवस्था बघते. तिच्या डोक्याला लागले, ती खाली बसली आहे, प्रीतमवर झोपलेला आहे, हे सगळं ती बघते. पारू म्हणते, माफ करा, तुम्ही इतका वेळ कधी झोपत नाहीये, मला काळजी वाटली म्हणून चहा घेऊन आले होते. पण प्रिया मॅडम, हे काय चाललंय, काय लागलंय तुमच्या डोक्याला, कसली जखम आहे? प्रिया म्हणते, काही नाही पारू. असं कसं काही नाही? अहो, तुमचं लग्न होण्यापासून आपण मैत्रीण आहोत, काय लागलंय तुम्हाला, खरं खरं सांगा, तुम्ही काय लपवताय? तेव्हा प्रिया सांगते, काल रात्री काय काय घडलं ते सगळं काही सांगते आणि रडायला लागते. पारू खूप चिडते आणि प्रीतमकडे जाते. ती प्रीतमला मोठमोठ्याने ओरडून उठवते. ती म्हणते, प्रीतम सर उठा, काल रात्री तुम्ही दारू का प्यालात? प्रीतम म्हणतो, नाही, मी लास्ट टाइम प्रॉमिस केलं, त्यांच्यानंतर दारू नाही प्यायलो मी. प्रिया म्हणते, प्रीतम खोटं बोलू नका, तुम्ही काल दारू प्यायला होतात, तुम्ही आणि दारू पिऊन आदित्य सरांच्या खोलीत गेला होता. तुम्ही काय बोलताय, कसं वागताय याचं भान तुम्हाला नव्हतं, तुम्ही शुद्धीत नव्हता, तुम्हाला तेव्हा प्रीतम म्हणतो, अगं नाही गं, मी बोलायला गेलो होतो दादाशी आणि दादाशी बोलायला जाताना दारू पिऊन का जाईन मी? प्रिया म्हणते, काल तुम्ही खूप वाईट वागलात, आत्ताच्या आत्ता जा आणि आदित्य दादांची माफी मागा, निघा उठा इथून. प्रीतम म्हणतो, मी माफी मागायची आत्तापर्यंत दादाचा शब्द हा शेवटचा शब्द मी मानायचो, मी दादा शब्द कधीच पडू दिला नाही. तो बोलला, निर्णय घेतला मी लगेच ऐकायचो, पण आत्ता नाही. त्यांनी चुकीचा निर्णय घेतलाय, तो माझा मोठा भाऊ आहे ना, त्यांनी मला समजून घ्यायला नको का? सॉरी, मी त्याची माफी नाही मागणार, त्याला जाणार नाही. त्याला स्वतःपेक्षा इगो महत्त्वाचा वाटतोय ना, आणि मला माझा आत्मसन्मान महत्त्वाचा वाटतोय. प्रीतम निघून जातो. प्रिया रडत असते. तर इकडे आदित्य अनुष्कामध्ये असतात, अनुष्का आत कारमध्ये असतात. आदित्यला प्रीतमचं सारखं बोलणं आठवत असतं. अनुष्का आदित्यला म्हणते, Aditya thank you so much, अरे बघ ना सगळीकडे माझे होर्डिंग्स लागले, thank you so much, finally me brand ambassador झाली. आता आदित्य आपल्या कंपनीसाठी जीव तोडून काम करेन. आदित्य पेट्रोल भरण्यासाठी गाडी बाजूला थांबवतो आणि तिकडे अगरबत्ती घेऊन एक लहान मुलगा येतो. तो अगरबत्ती विकत असतो. तो मुलगा आदित्यकडे.